मित्रांनो, टायर गाडीचं माप आता आपण दावणीवरती आलेलो आहे. बावडूभाऊ शिंदे, बुराभाऊ शिंदे यांच्या दाताला करदात बैल. हे बघा, मस्त कलर, भुऱ्या कलर मध्ये बैल आहे. भाऊ, दाताला करतात का बैल?
हा, करतात ते दोघं एकदम गरीब आहे, एक शिक्का आहे.
करतात.
पुढे ऑर्डर बैल थोडा.
हा, काय ऑफर करता?
त्यांची सांगायला एक चाळीस आहे.
सांगायला एक चाळीस,
हा, एक एकवीस ना पाहिलं नव्हते.
एक एकवीसला फायनल.
हा,
मित्रांनो, एक एकवीसला फायनल होतील. एक चाळीस सांगायचे आहेत. मोरे. अच्छा, ही केवढ्यात दिली इकडचे? एक
ते एक अकराला, एक अकराला दिले.
एक अकराला दिली का? मित्रांनो, एक लाख अकरा हजारला जोड दिलेली आहे. दाताला किती जोड?
सहा सहा दोघी पूर्ण कामाची बोली,
सहा सहा आहे का? पूर्ण कामाची बोली. लय गोर आहे, एक नंबर आहे. कुठले?
सगळे गॅरंटी.
साक्री तालुका, जैतान ना, निजामपूर जैतान,
आनंदा शेलार.
आनंदा शेलार. मित्रांनो, जोड घेतली मी यांनी पण एक नंबर आलेला म्हणून जोड घेऊन चालले बरोबर. रोकडा रोकडी व्यवहार.
आपला बैल म्हणजे
चालेल. हा गावरान. मित्रांनो, हे पण माप बघा कसं आहे. हे वस्तू पप्पू वराडे. हे माप
गावरान.
अकेला ही काफी आहे. <laughs> गरीबाचं ट्रॅक्टर आहे ते. का बरं शेट्याची वाली पंच्याहत्तर सांगताय.
याचे पंच्याहत्तर सांगतो, सांगायला.
बरोबर जोड लावा, बरोबर जाईल एकचाळीसला. <laughs> जोड नाही भेटले.
हा, जोड नाही भेटले.
दाताला करतात का?
करतात करू.
काम करा तुम्ही सकाळी सकाळी या तुम्ही सांगितले नाही का तुम्ही?
इकडून लावा हो.
हा, इकडं यायचं
हे करतात करू आहे.
हे बी करतात. त्यांचं काय सांगितलं?
त्यांचे एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार, एक दहाला फायनल करू.
हा, एक लाख वीस हजार एक दहाला फायनल. हे यांचं पंच्याण्णवला फायनल.
हे पंच्याण्णवला फायनल.
हे
यांचे एकवीस सांगू, पंच्याण्णवला भेटून देऊन टाकू.
हे पण पंच्याण्णवला देऊन टाकशा. सगळे टायर गाडीचं मापायला एकदम जुपणीचं.
सगळ्या टायर गाडीचे माप.
यांचं
तीस हजार एक दाला फायनल करू.
एकदाला फायनल. हां नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आपल्याकडे आज?
आज आहे नऊ बैल.
नऊ बैल आहे का? तर हा एकटा आहे का?
हा, तो सिंगल आहे.
त्याचं काय सांगता?
त्याचे एकतीस हजार रुपये बघ.
एकतीस फक्त.
हा, एकदम करतात ते.
दाताला पूर्ण. अच्छा, याचं काय सांगता?
जोडी
ही जोडी आहे, जोडी मस्त आहे. काय सांगितलं जोडीचं?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी.
सहा दात करतात.
सहा दात करदात. कामाची बोली सगळी.
सगळे कामाची बोली.
ओके. हां, इकडे ही जोड, जोडचं काय सांगितलं? हो,
जोडीचे सत्याऐंशी हजार.
सत्याऐंशी.
हा, एक करतात ते दोघे.
दाताला करदात हे पण.
हा, सगळे कामाची बोली.
कामाची बोली सगळी. अच्छा, ही जोड
ही एक अकरा.
एक अकरा, ही पण करतात.
हो, करतात ते पहिले सगळे करतात ते.
सगळे करतात पहिले.
हो, सगळे एकदम सगळे सगळे सगळे.
कामाची बोली सगळी जाईल. मारक्या बशा सगळं जाईल. इकडची
तिचे बी एक अकरा. हे गावरान बैल आहे.
इथे बी एक अकरा. मित्रांनो, गावरान खिल्लार आहेत. एक अकरा सांगायचे आहेत. चौदावर कमी होऊन जाईल. करतात हे पण. हो, झोपून पैसे. हां
हो हो, सगळे गॅरंटी.
हो. मित्रांनो, लाडू भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आपण आता.
आकाश भाऊ एक लाखाला मागताय.
एक लाखाला मागताय.
एक अकरा सांगितलं फायनल.
एक अकरा सांगितलं फायनल.
हो, एक अकरा.
क्या बात आहे.
हो,
कोणी घेणार आहे?
हे घेणार आहे.
घेणार हे
हा, इकडे दोन आहेत.
मग मग काय तर दहा पाच हजार रिचार्ज द्यायला पाहिजे ना.
इकडं
यांची सांगायची एक अकरा.
सांगायचे यांचे एक अकरा,
एक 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 लाख एक हजार देऊन देऊ.
एक लाख एक लाख फायनल.
हो, त्यांचे सांगायचे पंच्याण्णव.
ते द्यायचे पंच्याऐंशी देऊन टाकशा.
हे पंच्याऐंशी ला देऊ.
भाऊ दाताला करतात काही?
हा, करता ते करता ते लोखंडीची बोली देऊ आपण डायरेक्ट.
करतात लोखंडाचे बोलले सर.
लोखंडीची बोली डायरेक्ट. बोला जरा.
मित्रांनो, आता आपण आनंद जाणे यांच्या धावणीवरती आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आपल्याकडे?
सहा आहे सहा.
सहा बैल आहे का? काय सांगितलं जोडची किंमत?
एक सांगायला एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. दाताला चार सहा.
चार सहा.
कामाची बोली सगळी गॅरंटी आहे. मार्के आबाशा हॉस्पिटल सगळी बांधेल. ओके. ही
त्यांचे सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ. दाताला चार सहा.
चार सहा.
सगळ्या कामाला ओके.
सगळ्या कामाला ओके. हे हे दोन्ही सहा सहा आहे.
इकडे हे दोघी सहा सहा आहे.
हा,
काय किंमत?
सांगायला एक लाख रुपये त्यांचे.
एक लाख रुपये. ठीक. मित्रांनो, आता आपण चाळीसगाव बाजारातील स्पेशल जुपणीसाठीचे कर्दासाठीचे प्रसिद्ध व्यापारी विठोबा आगोने यांच्या दावणीवरती आहेत. आणि दावणीवरती तुम्हाला नेहमीच कर्दात टायर गाडीचं माप बघायला भेटेल. अक्षय भाऊ, काय किंमत हिचीवाली?
यांचे एक सांगायला पासष्ट.
सांगायला एक पासष्ट. मित्रांनो, सांगायला एक पासष्ट आहे.
कामाची बोली सगळी असणार आहे. सगळे बोलीचे बांधलेले असतात. सगळी बोली मार्क्या भाषा हॉस्पिटल.
टायरची बोलते.
अच्छा, हिचं काय सांगता?
ही जोडी
जोड आहे का? हा, त्याच्यातला आहे का?
तिथे सांगायला एक पस्तीस जोडीचे.
जोडीचे सांगायला एक पस्तीस. दाताला करतात. कामाची बोली सगळे. तो एकटा मागताय का?
हा बदला ते.
बदला आहे का? ओके. हे
ते सांगायला पंचावन्न हजार.
याचे पंचावन्न. ओके. त्याचे
हे जोडी
ही जोड आहे. जोडचं काय सांगता?
यांचे एक पंचवीस.
एक पंचवीस का? जोडचे एक पंचवीस. इकडे
यांचे सांगायला एक पस्तीस.
सांगायला एक पस्तीस करतात. यांचं
यांचे एक पंधरा.
यांची एक पंधरा. चालेल, ठीक आहे. सगळी गॅरंटी आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल होते आज?
बैल आपल्याकडे बारा जोड्या होत्या.
बारा होते का? किती दिले आता?
चार जोड्या दिली, चार चार दिले.
चार दिल्या का? आता अजून किती राहिले आपल्याकडे?
आता एक दोन तीन चार पाच राहिले.
सगळं ऊसतोडीचं माल.
हा ऊसतोडीचा माल होता.
अच्छा, हा याच
गॅरंटी बैल होते.
याचं काय सांगितलं?
यांचे एक लाख पाच हजार.
एक एक लाख पाच हजार.
गावरान बैल आहे, सुपर बैल आहे.
गावराम. बरोबर.
मारा कॅमेरा मारा तुम्ही.
गरीब आहेत का?
एकदम गरीब आहे.
अंगावर मस्त बैल, एक नंबर पेडा एकदम. हा इकडे
हे दोन आहे पंच्याहत्तर हजार,
यांचं पंच्याहत्तर. ओके. यांचं
यांचे पासष्ट हजार.
यांचे पासष्ट हजार.
एकदम गरीब आहे. गाडा वक्करला चालू आहे, गाडा वक्करला चालू.
गडाव करतो. किती आता कशी दिले बाकी जोड्या? कशा दिल्या?
हा
काय भावान दिल्या बाकी जोड्या?
ते ती दिली समोरची आता पंच्याण्णव हजारला.
कोणती?
ती समोरची हा हा ती पंच्याण्णवला दिली, तिची बाजूची पंच्याहत्तरला दिली.
ही जी सुरालीच का? हां
हा एक सिंगल दिला, हा दिला चाळीस हजारला.
हां चाळीस लाख.
हा ते बदलीवर आला, एक गोरा होता त्याच्यावर बदला झाला तो.
हे बाजूला आले. अच्छा,
हा दोन जोड्या इथे नाही, एक गेले ते दोन जोड्या.
गेल्या का?
हा जो घरी घेऊन गेले.
चालतं.
जोडीचा व्यवहार चालू आहे आता.
कोणतीचा? हिचा चालू आहे का? हिचं काय सांगितलं?
सांगायची का एक एकवीस आहे.
हां, दाताला करतात.
हा दाताला करदात तो राहील. या दोन आहे
यांचं
त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव.
पंच्याऐंशी ला फायनल देऊन टाकू.
पंच्याऐंशीला फायनल.
पंच्याऐंशी ला फायनल देऊन टाकू. ते दोन जोड्या राहिले.
हम्म
पाचशे बैल सहा बैल सहाशे सहा बैल दिले.
दिलेच.
ही पंच्याहत्तरला दिली, पंच्याण्णवला दिली. तो ते एक्केचाळीस हजारला तो पलट्यावर आला, ते बी पलट्यावर आले.
पलटर आला, ते बी पलटर आले.
त्यांचं मागणी चालू आहे आता, मागू राहिले यांना चालू नव्वद हजारला मागू राहिले यांना.
यांची चालू आहे का? तुम्ही काय सांगितलं याचं?
त्याचे सांगून दिले भावाने एक एकवीस.
एक एकवीस सांगितलं.
हा एक एकवीस होऊन जाईल, यांचा बी व्यवहार होऊन जाईल. चांगले बैल आहे तिथे.
मित्रांनो, ही जोड गोरख भाऊ साबळे देवडीचे यांची जोड आहे. शेतकऱ्याकडचा माल आहे. भाऊ काय किंमत
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला? पंच्याऐंशी. दाताला करतात का?
दाताला करदाते मित्रांनो, सगळ्या कामाची बोल, बाई माणसाची गॅरंटी. राम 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 राम. काय लागली का बाजारात मागणी?
हा, मागली एकसष्ट हजारला, त्यांना सत्तर सत्तर हजार फायनल सांगून दिले.
आपण काय सांगितलं? सत्तर फायनल सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस त्रेसष्ट त्र्याऐंशी सत्तावीस.
नव्याण्णव एकवीस त्रेसष्ट त्र्याऐंशी सत्तावीस. तुमचं नाव?
गोरख साबळे धुळे.
गोरख साबळे. मित्रांनो, आता आपण वरखेडी बाजारातील जे व्यापारी आहे प्रसिद्ध शुभम भाऊ देशमुख यांची चाळीसगाव बाजारामध्ये दावण बांधलेली आहे. आणि दावण ह्या माळीपासून तर कुठपर्यंत भाऊ? शेवटचे ते शेवटचे मोठे खिल्लार, हां मोठे खिल्लार पण त्यांची पूर्ण दावण आहे.
तू खिल्लार शेवटचा ते बाहेर काढले ते चार. हा
ओके, आता मला फक्त शु शुभम भाऊ एक द्या द्यायच्या किमती सांगा चला मला फक्त.
हा द्यायच्या का?
हां, याची द्यायची सांगा.
यांचे पंच्याऐंशी सांगतो, पासष्टला देऊन टाकू.
हां, पासष्टला फायनल.
हा, यांचे
हे
आज फुगट बघता, आज फुगट भाऊ.
एक्क्याऐंशी सांगतो, यांना पण पासष्टला देऊन टाकायचे.
यांना पासष्टला, हे
यांचे पंच्याहत्तर सांगतो, यांचे पंचावन्नच्या पुढून द्यायचे.
यांचे पंचावन्नच्या पडून द्यायचे, हे
हा, यांचे पंच्याहत्तर सांगतो, यांना साठच्या पुढून द्यायचे.
साठच्या पडून द्यायचे.
हा, यांचे एकाहत्तर सांगतो, यांना पंचावन्न छप्पनला देऊन टाकायचे.
हां, पंचावन्न छप्पन देऊन टाकायचे.
ही पण आपली, थांब रे, हे ही पण आपली आहे.
हां, यांचं हां
यांचे पंच्याऐंशी सांगतो, यांना सत्तरला देऊन टाकायचे.
हां सत्तरला देऊन टाकायचे.
हा, देऊन टाकायचे आज.
ओके, ही हां एक पाच सांगायचे, पंच्याहत्तरच्या पुढे देऊन द्यायचे.
ही एक आहे. यांचे एक पाच सांगतो, यांना पंच्याहत्तरच्या पुढून देऊन टाकायचे. पंच्याहत्तरच्या पुढे यावर करायचे.
हे जर्शी हां
ही आपलेच आहे. यांचे पंच्याहत्तर सांगतो, यांना पंचावन्न एकसष्ट अठ्ठावन्न देऊन टाकायचे.
हां अच्छा देऊन टाकायचे.
ये पुढे ये,
हां, इकडे
ये इकडे.
हां
यांचे एक्क्याऐंशी सांगतो, हा सत्तरच्या पुढून देऊन टाकायचे यांना.
एक्क्याऐंशी सांगता. हे दाताला किती?
हे सहा सात हाती आहे.
सहा आहे का?
हो, इकडे
ओके, इकडे यांचं हां पंच्याऐंशी सांगता,
हे आपलेच आहे. यांचे पंच्याऐंशी सांगतो, हा पासष्टला देऊन टाकायचे. फायनल पासष्टला.
फायनल पासष्टला.
हा फायनल पासष्टला द्यायचे.
ओके, आणि ही हां
यांचे एक पाच सांगतो, यांचे पंच्याहत्तरच्या पुढून व्यवहार करायचा आहे.
पंच्याहत्तरच्या पुढून.
हा
क्या बात आहे, म्हणजे हायस्ट किंमत तुमच्याकडे पंच्याहत्तरच येणार आहे.
पंच्याहत्तर जवळ एकदम व्यवहार करायचा.
ओके मित्रांनो, संपूर्ण लाट संपूर्ण सेल तुम्हाला दाखवून दिला आहे. सगळ्या कामाची गॅरंटी शुभम भाऊ.
सर्व कामाची गॅरंटी, पैसे राहिले तरी घरून पाठवायचे.
ओके चालतं. जोड़ी सेट अपने पास सब
दादा चौदा बैल थे, चार दस बिके, चार बचे.
क्या बात, दस बिक गए, चार ही बच्चे. अरे वाह, क्या बोल रहे हैं इनका?
बोल रहा उनके एक पाँच बोल दादा.
एक पाँच.
हाँ, ये कर दात काढ वो जोड़ी का फोटो डाला आपने, वो सामने कालू सेठ.
दांत में कर दांत काट रहे. कौन सी? कालू सेट के पास हो?
हाँ,
अच्छा, क्या दांत में कितनी हो?
वो क्या मालूम, देख लो पूछ लो उधर से.
क्या दिख रही है आपने?
हाँ, ये अपने दादा चारों, वो कालू सेठ के,
अच्छा, तो कालू सेट की क्या? अच्छा ठीक है.
ये भी अपने. इनके सिर्फ इकसठ हजार.
इनके एकसष्ट हजार.
हाँ, दात निकाल
मित्रांनो यांचे एकसष्ट हजार आहे. दाताला
दाताला कर दात करू राहिले दादा.
करतात करायला. हां, इकडे यांचं
यांचे पंच्याऐंशी, यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव,
हो, मारे भाषेची गॅरंटी, पैसे करून घेऊ मोबाईलवर, फक्त शेतकऱ्या करता.
पैसे करून. ओके ओके मित्रांनो, आता आपण कालू शेट यांच्याकडे आलो आहेत.
हा बरोबर.
बोलायला लावले. चला मी पाहू.
शेठ, दाताला किती पहिले?
सहा दात करतात.
सहा दात करतात. काय ऑफर आहे?
यांचे एक एकतीस.
एकतीस का? आणि यां- अं, त्यांचं काय सांगितलं?
हे बी जोडे अपनी. त्यांचे बी एकतीस.
त्यांचे एकतीस आणि यांचं?
यांचे पंच्याहत्तर.
यांचे पंच्याहत्तर. दाताला सगळे करतात आहे का?
करतात करतात. चला.
मित्रांनो, जोड बघा, एकतीस. चालू शेटचे तिघी जोड्या, एक, दोन आणि तीन. मित्रांनो, क्वालिटी दाखवणार फक्त तुम्हाला मी, मग ते व्यापाऱ्याचा, शेतकऱ्याचा असो माल, क्वालिटीचा माल दाखवतो हे ना. बरेच व्यापारी काय करताय, शेतकऱ्याकडे चांगला माल दिसला ना, खरेदी जोरात चालू आहे मित्रांनो. लाख सव्वा लाखाची खरेदी देखील व्यापारी करताय. चांगला जोडी. पंकज भाऊची धावा नाही का? पंकज भाऊ कुठे आज?
ते गोरा गोरांचा व्हिडिओ.
ते काळे गोडे का? अच्छा, कोणते हे पण आहे का? मित्रांनो, पंकज भाऊ. सौदा झाला याचा?
दोनचा सौदा झालाय, त्या दोनचा चालू आहे.
हो, या दोनचा सौदा चालू आहे का? घ्या घ्या. हे वस्तू बघा, टायराचं माप आहे मित्रांनो. हो, नमस्कार.
नमस्कार दादा.
ऑफर सांगा यांची, इकडे त्यांची.
यांची वाली एक लाख पंधरा आहे, त्यांची वाली एक लाख पस्तीस आहे.
हा, एक लाख पस्तीस आहे.
हा,
भाऊ, तिकडची जोड घ्या ना थोडं तिकडे. जोडला एक नंबर सोडले मित्रांनो. एक पस्तीस बघा, टायरचं माप, ट्रॅक्टर आहे.
रामश्याम आहे, रामश्याम.
शेतकऱ्याकडचा माल आहे, प्युअर शेतकरी.
शेतकरी, प्युअर शेतकरी का.
हा,
हो, झुपायची गॅरंटी, सगळी गॅरंटी. बोला ना.
काड्यांचं
यांचं सांगायला एक लाख पंधरा हजार सांगतोय.
एक लाख पंधरा.
हा, ते चार दात सहा दात ते एक वासरू ते मागताय तिकडचे बारामपूरचे.
दाताला किती ते? चार दात, सहा ते. बरामपूरचे काय?
हो सेठ, इधर आओ. हो सेठ,
अच्छा, शिक्का आहे वासरा, मस्त वासर आहे. कुठली खरेदी आपली?
ही आपली कर्नाटकची.
कर्नाटक का?
त्यांचं नाव सांग. नाम क्या है?
नाम क्या तुम्हारा?
किताब भाई मोहन
कहाँ क्यों?
रामपूर.
बरामपुर की.
ते वासरू मागताय ते. हॅलो,
हे वासरू मागताय.
क्या देख रहा है मुझे?